Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर विचार ऐकून करूया. सर्वात मोठे यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळते. मित्रांनो, आज आहे चोवीस फेब्रुवारी. आजच्याच दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा आपण आपल्या दिनविशेष या सत्रात घेत असतो. चला तर मग ऐकूया आजचं दिनविशेष हे सत्र. एकोणीसशे अठरा साली एस्टोनियाने रशियापासून स्वातंत्र्य जाहीर केले होते. चोवीस फेब्रुवारी हा दिवस जागतिक मुद्रण दिन म्हणून साजरा केला जातो. दुसऱ्या शतकाच्या शेवटी चीनी लोकांनी मजकूर मुद्रित करण्याची पद्धत शोधली. मुद्रणासाठी आवश्यक असलेले कागद, शाई व मुद्रण प्रतिमा या गोष्टी चीनमध्ये उपलब्ध होत्या. कोरलेल्या मजकुरावर शाई लावून त्यावर ओलसर कागद दाबून मुद्रणाचा ठसा उमटवीत असत. जर्मनीतील मेन्स येथील जोहान गुटेनबर्ग यांनी चौदाशे पन्नासमध्ये अक्षरांचे सुटे खिळे बनविण्याचा शोध लावला. त्यामुळे जोहान गुटेनबर्ग यांना मुद्रण कलेचा जनक मानले जाते. टाईपबरोबरच छपाई यंत्राचा शोधही गुटेनबर्ग यांनी लावला. गुटेनबर्ग यांनी पहिल्यांदा बायबल या ग्रंथाची छपाई केली. त्यामुळे बायबल हे पहिले मुद्रित पुस्तक मानले जाते. तसेच चोवीस फेब्रुवारी हा दिवस केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस म्हणून देखील साजरा केला जातो. आजच्याच दिवशी दोन हजार दहा साली एकदिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामन्यात द्विशतक करणारा सचिन तेंडुलकर हा पहिला खेळाडू बनला. एकोणीसशे एकसष्टमध्ये मद्रास राज्याचे नाव बदलून तामिळनाडू असे करण्याचा सरकारने निर्णय घेतला होता. एकोणीसशे पंचावन्नमध्ये स्टीव्ह जॉब्स यांचा जन्म झाला. ते ॲपल कम्प्युटर्सचे सहसंस्थापक होते. त्यांचा मृत्यू पाच ऑक्टोबर दोन हजार अकरा रोजी झाला. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये इयान शेल्डन या शास्त्रज्ञाने मॅगेलिक एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये इयान शेल्डन या शास्त्रज्ञाने मॅगॅलेनिक नक्षत्रपुंजात एकोणीसशे सत्त्याऐंशी ए या तेजस्वी तेजोमेघाचा शोध लावला. तेव्हा तो पृथ्वीपासून एक लाख अडुसष्ट हजार प्रकाशवर्ष दूर होता. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये जयललिता यांचा जन्म झाला. त्या राजकारणी आणि दक्षिणेतील अभिनेत्री होत्या. एकोणीसशे बावन्नमध्ये कर्मचारी राज्य विमा योजनेची ई एस आय सी सुरुवात झाली होती. एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये जॉय मुखर्जी यांचा जन्म झाला. ते चित्रपट कलाकार आणि दिग्दर्शक होते. त्यांचा मृत्यू नऊ मार्च दोन हजार बारा रोजी झाला. एकोणीसशे बेचाळीसमध्ये व्हॉइस ऑफ अमेरिका या रेडिओ केंद्राचे प्रसारण सुरू झाले.
एकोणीसशे चोवीसमध्ये तलत मेहमूद यांचा जन्म झाला. ते पार्श्वगायक, अभिनेता आणि गझलचे बादशहा होते. त्यांचा मृत्यू नऊ मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी मुंबई, महाराष्ट्र या ठिकाणी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे अडोतीसमध्ये ड्यू पा कंपनीने नायलॉनचा दात घासण्याचा ब्रश विकण्यास सुरुवात केली होती. सोळाशे सत्तरमध्ये राजाराम यांचा जन्म झाला. ते मराठा साम्राज्याचे तिसरे छत्रपती होते आणि शिवाजी महाराजांचे चिरंजीव होते. त्यांचा मृत्यू दोन मार्च सतराशे रोजी झाला. अठराशे दहामध्ये हेनरी कॅव्हेंडिश यांचा मृत्यू झाला. ते हायड्रोजन आणि आर्गॉन वायूंचे शोध लावणारे ब्रिटिश रसायनशास्त्रज्ञ होते. त्यांचा जन्म दहा ऑक्टोबर सतराशे एकतीस रोजी झाला. एकोणीसशे वीसमध्ये नाझी पार्टीची स्थापना करण्यात आली. नाझी पक्ष हा जर्मनीमधील एकोणीसशे वीस ते एकोणीसशे पंचेचाळीस दरम्यान अस्तित्वात असलेला एक राजकीय पक्ष होता. पहिल्या महायुद्धानंतर जर्मनीमध्ये वाहणाऱ्या वर्णद्वेषी व कम्युनिस्ट विरोधी चळवळींमध्ये या पक्षाची मुळे रोवली गेली. एकोणीसशे वीस साली स्थापन झालेल्या ह्या पक्षाची सूत्रे ॲडॉल्फ हिटलरने एकोणीसशे एकवीस साली आपल्या हातात घेतली होती. वाढती बेरोजगारी, महायुद्धानंतर जर्मनीला मिळालेली हीन वागणूक, ज्यू विरोध व देशप्रेम भावना यांचे भांडवल करून नाझी पक्ष एकोणीसशे तीस सालापर्यंत जर्मनीमधील एक बलाढ्य राजकीय पक्ष बनला होता. एकोणीसशे तेहतीस साली हिटलरला जर्मनीचा चॅन्सलर घोषित करण्यात आले. त्यानंतर हिटलर व त्याच्या नाझी सहकाऱ्यांनी जर्मनीमधील इतर सर्व पक्ष बरखास्त केले व राजकीय विरोधकांना तुरुंगात डांबले अथवा ठार मारले. ह्याच वर्षी नाझी जर्मनीची स्थापना झाली व ह्या राष्ट्राचा संपूर्ण अंमल नाझी पक्षाच्या हातात आला. एकोणीसशे अठरामध्ये इस्टोनियाला रशियापासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मराठी चित्रपट अभिनेत्री ललिता पवार यांचे निधन झाले. अठराशे बावीस रोजी जगातील पहिल्या स्वामीनारायण मंदिराचे अहमदाबाद येथे उद्घाटन झाले होते. आजच्याच दिवशी दोन हजार अकरा साली अनंत पै उर्फ अंकल पै यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते अमर चित्रकथाचे जनक होते. त्यांचा जन्म सतरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी झाला. सोळाशे सत्तरमध्ये राजगड येथे छत्रपती राजाराम यांचा जन्म झाला. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये रुक्मिणी देवी अरुंडेल यांचा मृत्यू झाला. त्या भरतनाट्यम नर्तिका होत्या. त्या चौदाशे त्र्याऐंशी साली बाबर यांचा जन्म झाला. झहीरुद्दीन मोहम्मद बाबर हे भारतातील मुघल साम्राज्याचे संस्थापक होते. बाबराने तुर्की भाषेमध्ये तुझुक ए बाबरी हे स्वतःचं आत्मचरित्र लिहिलं आहे. बाबराने भारतामध्ये मुघल सत्तेचा पाया रोवला. इब्राहिम खान लोधीला पानिपतच्या पहिल्या लढाईत पराभूत करून सल्तनत सत्तेचा शेवट केला आणि भारतामध्ये मुघल सत्तेचा पाया रोवला. आजच्याच दिवशी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये निकोलाय बुल्गा बुल्गानिन यांचा एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये निकोलाय बुल्गानिन यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते सोव्हिएत युनियनचे अध्यक्ष होते. त्यांचा जन्म तीस मार्च अठराशे पंच्याण्णव रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे छत्तीसमध्ये लक्ष्मीबाई टिळक यांचा मृत्यू झाला. त्या स्मृतिचित्रे हे त्यांचे आत्मचरित्र मराठीत साहित्यात अजरा अजरामर झाले. त्यांचा जन्म अठराशे अडुसष्टमध्ये झाला. क्षयरोग निवारण दिन एकोणीसशे छत्तीसमध्ये चोवीस फेब्रुवारी हा दिवस क्षयरोग निवारण दिन म्हणून निवडण्यात आला. अठराशे पंधरामध्ये रॉबर्ट फुलटन यांचा मृत्यू झाला. ते अमेरिकन अभियंते व संशोधक होते. वाफेच्या शक्तीवर चालणारी जहाजे त्यांनी शोधल्यामुळे शिडाच्या जहाजांचे युग संपुष्टात आले व पाणतीराचा शोधही त्यांनीच लावला. त्यांचा जन्म चौदा नोव्हेंबर सतराशे पासष्टमध्ये Little Britain, Pennsylvania, U S A ह्या ठिकाणी झाला. अठराशे दहामध्ये हेनरी कॅव्हेंडिश यांचा मृत्यू झाला. ते हायड्रोजन आणि ऑर्गन वायूंचा शोध लावणारे ब्रिटिश रसायनशास्त्रज्ञ होते. त्यांचा जन्म दहा ऑक्टोबर सतराशे एकतीस रोजी झाला. सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये कोल्हापूरजवळील नेसरीच्या खिंडीत बहलोल खानच्या फौजेवर हल्ला करताना सेनापती प्रतापराव गुजर व त्यांचे सहा सहकारी मारले गेले. या प्रेरणादायी घटनेवरच कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांनी वेडात मराठे वीर दौडले सात हे काव्य लिहिले आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.